मित्रांनो, आले बघा गवात कापायला. का करायचंय? रेडकासनी व मसर नेली ह्यांनी, पण दोन बारकी बारकी रेडकं आहे आपली, त्या रेडकासनी नाही गवात. बांधावं तर पाऊस बदा बदा येतोय. आत्ताच पाऊस आला बघा. हो काही गवतावर सगळं पाणी जाय बघा. त्यामुळं मोनाला लावला कॅमेरा धराय, ह्यांनी गेल्या तर या. म्हणून मी म्हणलं धर मोना कॅमेरा. मोनानं धरला बघा. शाळेत घालवायचे नटापटा गणवेशी घालून रिकामी झाली आहे मोना आपली. म्हणलं गवात कापून आणावं रेडकासनी. रेडकासनी लागतंय व. बांधाच्या गवताला कोण का म्हणणार आहे का? म्हणून म्हणलं बांधाचं गवात कापावा. काय करायचं, जनावरासनी नाही काय व. रेडकासनी ज्वारी मका असली म्हणजे तोडून खटा खटा टाका येते या. नाही काय करायचं, हे होतंय. जनावरांना मग घालायचं काय, उपाशी मारते. म्हणून म्हणलं आता कापून आणावं थोडं गावात मसरासनी आपल्या रेडकासनी. मसरं गेली खायला म्हणा, पण रेडकं नाही ते. रेडकासनी दोन आणावं लागलं. आणि 10 वाजून गेले त्या बघा. आता येतेच मसरं, म्हणून म्हणलं आधी टाकावा. नाही आल्या आल्या वरटतेलं, तू कसला चुलीवर स्वयंपाक करते, कसलं काय करते, 10 वाजले तरी मसराला काय नाही रेडकासनी म्हणते. म्हणून म्हणलं आधी गवात कापून न्यावा. दोन रेडकासनी किती लागायचं आहे थोडंसं आपलं, तेवढं तरी घातलं पाहिजे. लागतंय तेवढं तरी कापून घालायला, नाहीतर बसावं लागतंय मग बोंबलतच. काय करायचं, अवघड आहे वा. जनावराला आपण नाही जपायचं तर कोण जपायचं? आपल्या पोटाला होय भूक लागली मला आणा काहीतरी, काहीतरी हे करा. दुसरं पीठ नसलं तर चपात्या करतंय, चपात्याचं पीठ नसलं भाकरी करतंय, पण त्या जनावरांनी खावावं काय, आहे का नाही? नीट धर मोना कॅमेरा. मग खायचं काय नेमकं, आहे का नाही? म्हणून बघा, म्हणून म्हणलं आणावं जनावरांनी आपल्या काढून. ही बांध गच्चच भरलाय बघ गवतान. म्हणून म्हणलं गवातच थोडंसं काढावं. उभं राहिलं म्हणजे उभं राहत ही गार पाण्यातलं मला हेच होत आहे. ही साडीला आणि ही काही घाण होती लगेच साडी. काय करायला, वला हात हो का, वल्या हातात ना तर निसारला या तर हातावर येतोय डायरेक्ट. म्हणून बघा म्हणलं आता धरावं आपलं हे करावंच. काम केल्याशिवाय भागणार मग जनावराला कोण घालायचा? नवरा आला की बसल वरडत, बाय घरातनं बाहेरच आजच करून ठेवते. आता काय करायचं, रात्रीचं करायचं म्हणलं तर पाऊस येतोय बदा बदा, म्हणून सकाळच मी स्वयंपाक करून ठेवते, त्या टेन्शनच नको.
मग दूध बी मी दोघांपुरतं पोरांपुरतं ठेवते, ह्यांनी खाताय त्या का विचारते आधी तरच ठेवते, नाही परत उकळत बसायचं तुला अजून कुठं पेटवत बस. मग बघा ही केली हं. म्हणलं आधी काढावा गावा ये म्हणा थोडं मला गणवेशला घाण लागत नाही. थांब. काल कशाचा पेपर होता ग? गणित का मराठी?
मला तिच्या सोपा किती होता.
सोपा होता का?
हे.
बरं झालं.
आज काय होतं काय ताय. मी काल प्यालात घेतलं, शाळेत घेतलं नव्हतं.
रे राहिलं होतं घरी.
हो.
आज घेऊन जा बरं ना.
आज घेतलं.
बरं.
दप्तरात ठेवलं माझ्या.
पोरीची परीक्षा आहे म्हणून पोराला बी घालवत नाही बरं. काय करायचं मग? त्या पोरीला मग दमवतंय पोरग, तिला पेपर लिहावा का तिला त्याला ग हे करत बसावा, त्यापेक्षा मग ती घरीच राहा म्हणते मी त्याला आपलं. कापते बघा गवात. तुमच्याकडे पडलाय का पाऊस हो का? असं गवात आलंय का सांगा मला. असं गावात आलंय का? कसलं गावात आहे नुसतं एक नंबर. अशी जनावर जर हिंडवली बांधानं रेडका तर तासात फुगतेली, पण ते 15 मिनिटात गवात काढून फेकलेलं बरं वाटतंय, कारण हिंडवत बसावं तर तास जात. मग धुणं भांडे करायच्यासाठी ऊन पडतंय काय ते ऊनच पडतं म्हणजे पाऊस येतोय बघा. या आबाळ सगळं सकाळी अहो मसरं सोडायच्या टायमिंगला पाऊस बदा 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 यायला लागला. काय करायचं मग? मसरं थांबवली 5 मिनटं, मग परत सोडली. आणि आता म्हणलं स्वयंपाक करून घ्यावा, नाही पाऊस अजून येईल म्हणून पाऊस उगाला की स्वयंपाकाला बसली. पीठ घरात वरच मिळून घेतलं, तर पुरीला डबाही दिला, पुरीनं आंघोळ केली. आता होतंय काम आपलं. नाही बसलो म्हणजे तसंच बसतंय, बसतंय का नाही सांगा बरं. म्हणलं उरकावं आपलं आपलं काम तर. आयशा. गवात काढायचं म्हणतं हाताला हे गार होतं नाही धर की बाई कॅमेरा.
नीट.
बांधायला बी दगड येते ह्यातनं कापा येतंय का काय का काय असं काढावं लागतं तेव्हा हाय, नाहीतर अवघड आहे गाणं. तिकडल्या बांधाला कापावं तर सगळं चिकून लागल पायाला, म्हणून बघा हे खडा काय इथं पण म्हणून इथं उभा राहील. थोडंसं काढायचं, किती लागायचं रडकाच नाही तरी मग काढावं आपलं.
झालं बघा. थोडस काढते आपलं अजून, म्हणजे बरं वाटतंय. तुमच्यात गय हाय का म्हैस आहे का शेळ्या आहे त्या मला सांगा कमेंटमध्ये. तुमच्यात गय हाय का म्हैस आहे का शेळ्या आहे का काहीच नाही. सिटीतल्या माणसांपाशी काय जनावर नसणार आहे शक्यतो, आहे का नाही? सिटीतल्या माणसासने आपलं बरं आहे, घरातलंच करायचं, घरातच खायचं आणि आरामशीर जाऊ. आमच्यासारख्या माणसाला पाऊस आला तरी बाहेरच जावं, पाऊस नाही आला तरी बाहेरच जावं, बाहेरचंच काम करावं. इकडे जरा असा कॅमेरा. बाहेरच जा. काय अवघड आहे यार. गाणंच अवघड आहे, काय करायचं, अवघड अवघड झालंय. जाऊ का तशी मोना ग?
हं?
तशीच जाते इकडं.
होय.
थांब, तिथंच तू तिथंच उभा राहा.
हां, दिसतंय.
तिथंच उभा राहा. अशी हाय का इथं बरं गवात आहे. काय पाहिजे ना तिकडून हं, बारीक झालं आहे तिकडं. ह्या बांधाला कसं गावात आहे बघा, थापच बसली नुसती. आता बघा कसं गावात निघतंय. तिथंच उभा राहा तू, तिथंच उभा राहा. अशी थाप निघते अशी. अशी. अगं बाई, तिकडून निघायला लागलं. कशी आहे थाप अय गावात, कसं आहे गावात? एक नंबर निघतंय का नाही?
बस.
गावात चांगलं निघतंय. आ?
बस का आता इथं गावात?
हा, एवढं पुरतं वेगळं. तू तू एक चपाती खाते का नाही?
अगी. हं.
तुझं पोट बारीकच आहे.
अगं, एक एक दोन तीन, तीन गट खेळलो तीन.
तीन तीन गट केल्या नाही.
झाले का आता? बका झाले गोर.
एवढं बक्क झालंय.
हं.
कशाचं बक्क आहे?
अजून थोडं का, थोडं काय.
अजून थोडं काढते. अजून थोडं काढलं म्हणजे मग बरं होतं.